नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. छोले छोले भटुरे म्हटलं तर अनेकांचा आवडतीचा पदार्थ, पण हेच छोले जीवावर बेतले आहे. पण नेमकं असं का घडलं याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी सर्वात अगोदर आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून सगळी पुढची माहिती तुमच्या समोर येईल. नोएडाच्या सेक्टर 70 मधील एका गावात विचित्र घटना घडली आहे. येथे भाड्याच्या घरात राहणाऱ्या दोन युवकांचा घरातच श्वास गुदमरल्यामुळे मृत्यू झाला आहे. शेजाऱ्यांनी घरातून धूर येत असल्याची माहिती पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दरवाजा तोडून घरात बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या दोन तरुणांना बाहेर काढलं. दोघांनाही सेक्टर 39 मधील नोएडा जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र तेथील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. पोलिसांनी दोन्ही तरुणांची उत्तरीय तपासणी करण्यासाठी मृतदेह पाठवला आहे. उपेंद्र वय 22 आणि शिवम वय 23 अशी मृत तरुणांची नावे आहेत. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार दोघेही नोएडामध्ये छोले कुलचे आणि भटुरे विक्रीचा स्टॉल लावत होते. येथेच ते एका भाड्याच्या घरात हे पदार्थ बनवण्याचे काम करायचे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोघांनी रात्री गॅसवर पातेल्यात छोले शिजवण्यासाठी ठेवले होते. मात्र त्यानंतर त्यांना झोप लागली. रात्रभर गॅस सुरू राहिल्यामुळे छोले पातेल्यातच जळाले आणि त्यातून घरात धूर पसरला. सकाळी शेजाऱ्यांना घरातून धूर निघत असल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी दरवाजा तोडला. पोलिसांच्या मदतीने तरुणांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. श्वास कोंडल्यामुळे मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज बांधण्यात येत आहे. पोलिसांनी सांगितले की घराच्या खिडक्या, दरवाजे बंद असल्यामुळे धूर बाहेर पडू शकला नाही. त्यातच घरात ऑक्सिजनची कमतरता आणि कार्बन मोनोऑक्साईडची मात्रा वाढल्यामुळे तरुणांचा श्वास कोंडला. तरुणांच्या मृतदेहावर कोणत्याही जखमा आढळून आलेल्या नाहीत. मात्र तरीही मृत्यूचे खरे कारण शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच कळू शकेल, असं देखील पोलिसांनी म्हटलं आहे. याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.